नेवासा फाटा येथे हनुमान जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, चौकांवर स्वागत पूजन, हनुमान चालिसाचे पठण आणि महाप्रसादाने भक्तिमय वातावरण. नेवासा फाटा येथे हनुमान जयंतीनिमित्त नेवासा फाटा येथे संध्याकाळी भव्य आणि शिस्तबद्ध मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीला महिला, पुरुष आणि युवा वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मिरवणुकीमुळे संपूर्ण परिसरात भक्तिभाव, अनुशासन आणि सामुदायिक उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. मिरवणुकीच्या अगोदर भगवान हनुमानचा प्रतिमेचे पूजन बजरंग चौक येथे करण्यात आले. यावेळेस अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच त्यांच्या हस्ते भगवान हनुमानाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व बजरंग चौक येथून मिरवणुकीस सुरुवात झाली. यानंतर हनुमान मंदिराच्या प्रांगणात हनुमान चालीसा यांच्या पठण करण्यात आले व भगवान हनुमानाच्या मूर्तीचे पूजन हनुमान मंदिरात करण्यात आले व मिरवणूक ही पुढे शिव महाराणा प्रताप चौक, अहिल्यादेवी होळकर चौक, राजमुद्रा चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या समस्त चौकामध्ये पुष्पहार घालून चौघांना अभिवादन करण्यात आले व या प्रमुख चौकांतून मार्गक्रमण करत हनुमान मंदिरापर्यंत पोहोचली. प्रत्येक चौकांवर पूजन करून मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. तसेच डीजेच्या तालावर महिला, पुरुष व युवा वर्गांनी आनंद उत्सव साजरा करत हनुमान जयंतीचे आनंद घेतला व मिरवणुकीचा समारोप हनुमान मंदिरात झाला. मंदिरात सामूहिक हनुमान चालिसाचे पठण करण्यात आले, ज्यामुळे वातावरणात श्रद्धा आणि भक्तीचा भारदस्त अनुभव सर्वांनी घेतला. यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात स्थानिक मान्यवर, विविध सामाजिक संस्था, तरुण कार्यकर्ते, महिला मंडळे आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. शिस्तबद्धतेसह पार पडलेली ही मिरवणूक नेवासा फाट्याच्या धार्मिक आणि सामाजिक ऐक्याचा प्रतीक ठरली.